Sonali'sKitchen या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. तर आज आपण पाहतोय हिरव्या मिरचीतलं वांग. वांग वांग म्हटलं तर बरेच लोकांच्या तोंडावरचे हावभाव अगदी बदलून जातात, पण वांग खाण्यामागचं खरं आयुर्वेदिक कारण आहे ते समजून घेणं गरजेचं आहे. वांग खावं का खावं आणि त्याच्या मागे काय फायदे आहेत वांग्याचे हे सुद्धा जाणून घेणं तितकंच गरजेचं आहे. तर वांग्यामध्ये भरपूर प्रमाणामध्ये लोह असतं, कॅल्शियम, त्याचप्रमाणे फायबर, अँटीऑक्सिडंट याची मात्रा सुद्धा अगदी भरपूर प्रमाणामध्ये असते. त्यामुळे वांगे खाल्ल्याने आपल्या शरीराची रोगप्रतिकार शक्ती वाढते. रक्ताची जी कमी आहे ते लोह असल्या, वांग्यामध्ये लोह असल्यामुळे ती सुद्धा भरून निघते. त्याचप्रमाणे आपले हाडही मजबूत होतात. वांग खाणं एकदम उपयुक्त म्हटलं जातं आणि ते आपल्या शरीरासाठी अत्यंत लाभदायक आहे. त्यामुळे आपण अगदी आवडीने वांग्याची भाजी खाल्ली पाहिजे. पण ती भाजी करण्याचे पण वेगवेगळ्या पद्धती आहेत, पण त्यामध्ये एक पद्धत आहे हिरव्या मिरचीचं वांग. ती आज आपण रेसिपी ते पाहणार आहोत. रेसिपीला सुरुवात करण्या अगोदर चॅनलवर जर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. चला रेसिपीला सुरुवात करूया. हिरव्या मिरचीच्या Vangyachi rassa bhaji बनवण्यासाठी मी इथे जवळपास 8 ते 10 हिरवी वांगी घेतलेली आहेत आणि ती अशी मध्ये चिरून घेतलेली आहेत या प्रकारे. त्यानंतर ही मी मिठाच्या पाण्यामध्ये घालून ठेवलेली आहेत. त्यानंतर आपल्याला हिरव्या मिरचीचं वाटण करायचं आहे. त्यासाठी मी इथे घेतलेले आहेत 5 ते 6 हिरव्या मिरच्या. त्यानंतर मी इथे 7 ते 8 लसूण पाकळ्या घेतलेल्या आहेत. त्यानंतर थोडंसं आलं घेतलेलं आहे. त्यानंतर थोडंसं ओलं खोबरं घेतलेलं आहे. थोडीशी कोथिंबीर घेतलेली आहे, जिरं घेतलेलं आहे, चवीपुरतं मीठ आणि हळद हे आपल्याला लागेल. चला आता आपण वाटण करून घेऊयात. आता आपल्याला हिरव्या मिरचीचं वाटण तयार करून घ्यायचं आहे. त्यामध्ये थोडंसं ओलं खोबरं घालू, त्यानंतर लसूण, नंतर आलं घालायच्या आहेत 5 ते 6 हिरव्या मिरच्या. नंतर त्यामध्ये घालू थोडंसं जिरं, कोथिंबीर, चवीपुरतं मीठ. त्यानंतर त्यामध्ये थोडंसं पाणी घालू आणि नंतर याचं आपण बारीक वाटण करून घेणार आहोत. आपल्या इथे हिरव्या मिरचीचं वाटण तयार झालेलं आहे, देणार आहोत. कढईमध्ये तेल तापलेलं आहे. आता आपण फोडणी घालायची आहे त्याला. फोडणीसाठी मी इथे थोडासा कढीपत्ता घेतलेला आहे आणि 1 चमचा मोहरी घेतलेली आहे, ही तेलामध्ये घालणार आहोत. त्यानंतर आपण करून घेतलेलं हिरव्या मिरचीचं वाटण त्यामध्ये घालणार आहोत.
वाटण असं छान परतून घ्यायचं आहे. हे पहा, गॅस हा कमीच ठेवायचा आहे आणि वाटण हे छान असं परतवून घ्यायचं आहे. हे असं हलवत हलवत आपल्याला परतवून घ्यायचं आहे. हे पहा, हे वाटण याच्यामध्ये उरलेलं होतं, त्यामध्ये सुद्धा पाणी आपण घातलंय आणि हे पाणी आता आपण यामध्ये ओतणार आहोत. पुन्हा एकदा हे थोडंसं आटेपर्यंत परतवून घ्यायचंय. मीठ हे आपण वाटण वाटतानाच घातलेलं होतं, त्यामुळे मीठ मी इथे याच्यामध्ये घालणार नाहीये. जर तुम्ही वाटण वाटताना नाही घातलं तर यामध्ये मीठ टाकावं लागेल. आपला मसालाही छान प्रकारे असा परतला जात आहे. हे पहा, मसाला छान असा परतला गेला की सुगंधही अगदी छान दरवळतो. हे पहा, यामध्ये घालायची आहे थोडीशी हळद आणि पुन्हा एकदा हे परतवून घ्यायचे. असं छान परतवून घ्यायचंय, म्हणजे सगळं इकडनं एकसारखं परतलं जातं, कुठेही करपत नाही. आता आपल्याला यामध्ये वांगी टाकायची आहेत. वांगी ही अगदी छान परतवून घ्यायची आहेत. आता यामध्ये पाणी न घालता 1 मिनिटभर वाफ काढून घेणार आहोत. झाकण ठेवायचं आहे आणि 1 मिनिटभर आपण या वांगी शिजून देणार आहोत. ते झालेलं आहे. आता आपण याच्यावरचं झाकण काढूयात. हे पहा, आता आपण याच्यामध्ये अगदी थोडंसं पाणी घालूयात आणि पुन्हा एकदा थोडीशी शिजवून घेऊयात. मी आता यामध्ये थोडंसं पाणी घालणार आहे. तुमच्या आवडीनुसार तुम्हाला जास्त पाणी हवं असेल, जास्त पातळ हवं असेल तर तुम्ही पाणी जास्तही घातलं तरी काही हरकत नाहीये. मला थोडीशी ग्रेव्ही आवडते म्हणून मी पाणी थोडं घातले. आता आपण काय करूया, त्याला पुन्हा एकदा झाकण ठेवूयात आणि पुन्हा एकदा एक वाफ देणार आहोत. हे पहा, झाकण ठेवायचं आहे आणि एक वाफ द्यायची आहे. आता आपण वांग्याची भाजी शिजली आहे की नाही हे बघणार आहोत. हे पहा, वा वा वा, काही सुगंध येतोय भाजीतून, मस्त.
हे पहा, भाजी आपली छान शिजलेली आहे. आपण याच्यावरती टाकूयात थोडीशी कोथिंबीर.